आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख raj thackeray यांच्या राजकारणाबद्दल, ज्यांच्या राजकीय निर्णयांमुळे मनसे कार्यकर्ते संभ्रमात आहेत. एकीकडे मराठा माणसाचा आवाज म्हणवणाऱ्या raj thackeray यांच्यावर निवडणुका टाळणं, राजकीय भूमिका बदलणं, कार्यकर्त्यांशी भेटी टाळणं आणि दुरावा निर्माण करणं असे आरोप होत आहेत. नेमकं raj thackeray काय करतायत, मनसेचं भवितव्य काय आहे, चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे, मराठी माणसाच्या अस्मितेचा आणि अस्तित्वाचा झेंडा खांद्यावर घेऊन raj thackeray यांनी राजकारणात उडी घेतली होती. मनसे हा स्वतःचा पक्ष काढला. मात्र raj thackeray यांच्या बदलत्या भूमिकांमुळे अन्य राजकीय नेते सोडा, मनसेतील नेते आणि कार्यकर्ते देखील संभ्रमात आहेत. यंदाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी शिवतीर्थावर येऊ नका असा संदेश देत त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याचं टाळलंय. त्यामुळे मनसे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. सध्या मनसे आणि ठाकरे गट एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आलंय. मात्र मनसेचं निवडणुकांमधील धोरण आणि raj thackeray यांच्या बदलणाऱ्या भूमिका, त्याचबरोबर निवडणुका टाळण्याच्या भूमिका यामुळे मनसेच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय, अशी चर्चा आता सुरू झाली. raj thackeray यांनी शिवसेनेतून बाहेर पडून महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापन केली. यामागे राजकीय महत्वाकांक्षा, नेतृत्वाशी झालेले मतभेद आणि पक्षांतर्गत कुरबुरी अशी अनेक कारणं आहेत. raj ठाकरेंच्या या बंडामुळे त्यावेळच्या शिवसेनेत उभी फूट पडली. raj thackeray यांच्या भाजपाबाबतही भूमिका बदलताना दिसतात. एकीकडे मोदी हेच देशाला पुढे नेऊ शकतात असं म्हणतात, तर महाराष्ट्राच्या हितासाठी आमचे छोटे मोठे वाद महत्त्वाचे नाहीत, सर्व मराठी नेत्यांनी एकत्र येऊन एकच पक्ष स्थापन करावा असंही वक्तव्य raj thackeray करतात. निवडणुका लढवण्याबाबतही राज ठाकरेंच्या भूमिकांवर मनसे कार्यकर्त्यांनीच नाराजी वर्तवली. मनसेला दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत एकही जागा मिळाली नाही. raj thackeray यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला पाठिंबा दिला, मात्र विधानसभेत स्वतंत्रपणे निवडणूक लढवली, तरीही मनसेला यश मिळालं नाही. परप्रांतीयाचा मुद्दा तर मनसेनं उचलून धरलाय. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून त्यांनी सरकारला इशारा दिलाय. मात्र मराठी अस्मितेच्या नावाखाली कार्यकर्त्यांना रस्त्यावर उतरायला सांगणारे raj thackeray जेव्हा आंदोलन थांबवायला सांगतात तेव्हा मनसे कार्यकर्त्यांचा गोंधळ तर उडतोच, उलट त्यांच्यात संताप निर्माण होतो. raj thackeray कधी कार्यकर्त्यांना भेटायला नकार देतात. पुणे, नाशिक दौऱ्यात बऱ्याचदा ते कार्यकर्त्यांना टाळतात अशा चर्चा रंगतात. यंदाही वाढदिवसानिमित्त त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद टाळलाय. ज्या कार्यकर्त्यांनी मनसेची पताका खांद्यावर घेतली त्यांच्याशी असा दुरावा का? निवडणुकीच्या तयारीसाठी मोठमोठ्या घोषणा करायच्या, मात्र प्रत्यक्ष निवडणुका लढवायच्या वेळी माघार का? आधी दोनशे अडीचशे जागा लढवू म्हणायचं आणि निवडक जागाच लढायच्या असं का? असे अनेक सवाल हे raj thackeray यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहेत. दोन हजार नऊ मध्ये तेरा आमदार निवडून आणणारा पक्ष आज अस्तित्वासाठी झगडतोय आणि याला raj thackeray यांची राजकीय भूमिका जबाबदार असल्याचं बोललं जातंय. raj thackeray यांचा आवाज एकेकाळी लाखो मराठी माणसांना प्रेरणा देत होता. मात्र आज त्या आवाजात ठामपणा आणि रोखठोक भूमिका नाही. आता अमित ठाकरे यांना राजकारणात उतरवलं गेलंय. मात्र मनसेची नेमकी रणनीती काय? कार्यकर्त्यांना प्रेरणा देण्याऐवजी संभ्रम निर्माण का केला जातोय? यातून मनसे कार्यकर्त्यांनी काय संदेश घ्यावा हेही प्रश्न आहेत. raj thackeray यांच्या परस्पर विरोधी वक्तव्यांमुळे नेते आणि कार्यकर्ते यांच्यात एक पोकळी निर्माण होते. या परिस्थितीतून मनसे पुन्हा उभारी घेऊ शकेल का, हाच खरा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.